मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मूलभूत हक्क हे संविधानाच्या कितव्या भागात आहेत? पर्याय ए भाग 1, बी भाग 2, सी भाग 4, डी भाग 3. उत्तर आहे डी भाग 3 मध्ये हे अधिकार आहे. पुढचा प्रश्न, रक्ताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला टिंबटिंब असे म्हणतात. A neurology, B nephrology, C cardiology, D haematology. उत्तर आहे डी हेमेटॉलॉजी. तिसरा प्रश्न, टिंबटिंब यांनी न्यूट्रॉनचा शोध लावला. पर्याय A Rutherford, B Goldstein, C James Chadwick आणि डी न्यूटन. उत्तर आहे सी जेम्स चॅडविक. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांनी मनाचे श्लोक लिहिले. पर्याय ए संत रामदास, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ आणि डी संत ज्ञानेश्वर. उत्तर आहे ए संत रामदास. पुढचा प्रश्न, चंपारण्यातील शेतकऱ्यांचा लढा कशाशी संबंधित होता? पर्याय ए ताग, बी कापूस, सी नीळ, डी भात. उत्तर आहे सी नीळ याशी संबंधित तो लढा होता. तुमच्यासाठी एक कोडे, हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. विचार करा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की दाखवा. मित्रांना स्पर्धा परीक्षेची स्वतः तयार करण्यासाठी हे व्हिडिओ शेअर करा. पोलीस भरती, तलाठी भरती. धन्यवाद.